सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली असेल तर तुमच्यासाठी एक खुशखबर आहे. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की वीस हजार नऊशे रुपये ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना आता मिळणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी एक नवीन अपडेट आलेली आहे. तर या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुमच्यासुद्धा बँक खात्यामध्ये वीस हजार नऊशे रुपये हेक्टरीप्रमाणे इथं जे काही पैसे आहेत ते आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर यादी कशा प्रकारे पाहायची या संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिली ॲप्लिकेशनचं जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे तीन point zero point four latest version इथं डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं स्क्रोल करायचं आहे, तुमचा जो काही विभाग आहे ते विभाग तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर त्यामध्ये अमरावती येत असेल किंवा छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे, तुमचा जो काही विभाग येते ते विभाग तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला एक इतरचं एक ऑप्शन दिसेल. तर ज्या शेतकऱ्यांना अधिकही भरपाईची रक्कम त्याचप्रमाणे पीक विमा मिळालेला नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमचा जो काही भरपाईची रक्कम आहे ती आता मिळवू शकता. तर आता आपल्याला शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या कोणाचं तुम्हाला पाहायचं आहे तर त्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण आपला मोबाईल नंबर इथं टाकून पुढे जा या ऑप्शनवरती आपण आता क्लिक करणार आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. जर ही ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये जर वर्क करत नसेल तर तुम्हाला अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करायची आहेत. तर आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ई पीक पाहणी केलेली आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात याचे जे काही पैसे आहेत, त्यानंतर पीक विम्याचे जे काही भरपाई, त्याचप्रमाणे पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी नोंदवलेले होते पेरे तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कमसुद्धा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि क्रॉप इन्शुरन्स म्हणजे त्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम त्यांच्या खात्यात जमा होईल. तर आता एखाद्या खातेदाराचे नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, खातेदार एखाद्याचं लॉग इन करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या जिल्ह्यातील चेक करायचं आहे, ज्या शेतकऱ्यांचं चेक करायचं आहे, तर डेमोसाठी मी एखाद्याचं इथं सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर इथं सांकेतिक विसरलं यावरती क्लिक करून मी त्याचा सांकेतिक नंबर इथं टाकून घेत आहे. सांकेतिक नंबर टाकल्यानंतर तुम्हाला यावरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर इथं आपण आता यामध्ये एंटर झालेलो आहोत. तर पिकाची माहिती नोंदवा, त्याचप्रमाणे इथं तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील. तर ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली आहे तर इथं तुम्हाला पिकाची खातेदाराची पीक पाहणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुम्ही इथं बघू शकता जे की शेतकऱ्यांचे नाव इथं आलेले आहेत. तर इथं हिरव्या कलरमध्ये दिसत आहे तर अशा शेतकऱ्यांची पाहणी झालेली आहे. तर अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर ज्यांचे इथं व्हाईट आहे म्हणजे पांढऱ्या कलरमध्ये आहेत तर अशा शेतकऱ्यांना मिळणार नाही. तर अशा शेतकऱ्यांची ई पीक पाहणी बाकी राहिलेली आहे. तर तुमच्या याच्यासमोर काय दिसत आहे व तुमची ई पीक पाहणी झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात भरपाई त्याचप्रमाणे अतिवृष्टी गारपीट जे काही ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही तर त्याचे आठ तोटे म्हणजे आठ नुकसान इथं तुम्हाला होणार आहेत. तर ते कोणकोणते आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.